माणुसकीचे खरे दर्शन घडवत वणीकरांनी पंजाब राज्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी उत्स्फूर्तपणे मदतीचा हात पुढे केला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर जीवनावश्यक वस्तू आणि धान्य साहित्य जमा करून मानवी मूल्यांची जपणूक केली. पंजाब राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे भीषण परिस्थिती निर्माण झालेली असून तेथील जनजीवन विस्कळीत झालं आहे. अन्नधान्य, कपडे, इतर साधनसामुग्री वाहून गेल्याने स्थानिक नागरिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर वणी येथील ग्रामस्थांनी जीवनावश्यक वस्तूंची मदत दिली. याशिवाय जमा झालेल्या आर्थिक मदतीतून अतिरिक्त किराणा खरेदी करून तोही पाठवण्यात आलेला आहे.
आपत्कालीन जर काही दुर्घटना घडली त्या ठिकाणी वणी ही पुढंच असती. अशा पद्धतीने आज जैनी जैनी मदत केली त्यांचं मी वणी ग्रामपालिकेच्या वतीने, वणी गावाच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
मानवताचा दृष्टिकोन वणीकर नेहमी पुढेच असतात आणि आज त्याची प्रचिती निश्चित आपल्याला आली. मी परत सर्वांना आवाहन करेल, प्रत्येकाने अशा संकटाच्या वेळेस आपल्या आपल्या गावामधील तरुणांना एकत्र करून असंच एक प्रत्येकाला मदत करावी अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
ये लोगों ने आज इतना बड़ा साथ देना, ये बहुत बड़ी बात होती है. और पूरी हमारी जितनी टीम ने आज काम किया, उनके तरफ से वनी गांव का हम बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. Thank you.
उपक्रमात सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र पारख, बाळासाहेब घडवजे, जितेंद्र शिरसाट, फिरदौस पठाण, आबा मोर, गणेश पैठणे, गोरख झोटिंग, निखिल कटारिया आदींनी पुढाकार घेतला आहे. मदत कार्याला प्रतिसाद देणाऱ्या ग्रामस्थांचे आणि कार्यकर्त्यांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले आहेत. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.